नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे शनिवार 21 सप्टेंबर 2024. उद्या कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये उद्याचा दिवस कांदा लिलावचा दिवस आहे. उद्या बाजार आहे कांद्याचा. तर मित्रांनो, तुम्ही बघता ते की आज मार्केटमध्ये आवक कशी आहे, किती गाड्या आलेल्या आहे, सध्या परिस्थिती काय आहे. हे टाइम आहे सकाळचा 10:30 वाजताची पोझिशन दिसत आहे तुम्हाला. तर मार्केटमध्ये आवक थोडी थोडी वाढत चाललेली आहे. तर मित्रांनो, आता पुढची परिस्थिती काय असणार आहे, उद्या कांद्याला काय भाव भेटणार आहे, कांद्याची किती आवक होणार आहे, कांद्याला काय भाव भेटन, हे उद्या आपल्याला लिलावमध्ये समजणारच आहे. पण सकाळची हा दृश्य आपण पाहत आहे, हे सकाळची 10:30 वाजताचा टायमिंग आहे. मार्केटमध्ये एवढी गाडी थोडी थोडी करून ट्रॅक्टर, पिकअप, मोठे ट्रक हे सगळे मार्केटमध्ये येत आहे. शेतकरी आपला कांदा घेऊन मार्केटला आता पोहोचतात ते. उद्याची लिलावसाठी तयारी चालू आहे. तर मित्रांनो, अजून दुसरा असा आहे की नवीन कांद्या जे आंध्रा कर्नाटकमध्ये आहे ते आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पण यायला सुरू झालेलं आहे. काल संगमनेरमध्ये पण, वाशीमध्ये पण नवीन कांदा जे बँगलोरचा आणि कर्नाटकचा आहे, आंध्राचा, आपल्याला हे कांदा दिसायला सुरू झालेला आहे. नाशिकमध्ये पण आंध्रा, कर्नाटक, बँगलोरचे कांदे, नवीन कांदे यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पोझिशन कशी असणार आहे, परिस्थिती कशी असणार आहे हे सध्या आपल्याला उद्या समजणार आहे मार्केटमध्ये, की मार्केटमध्ये उद्या लिलावमध्ये काय भाव निघणार आहे, काय परिस्थिती असतील आणि कांद्याला काय भाव भेटणार आहे. तर माझं सर्व शेतकरी मित्रांना हेच विनंती आहे की तुम्ही आपला कांदा मार्केटला यायला सुरू ठेवा, कारण की परिस्थिती कशी असणार काय काही अंदाजा लावू शकत नाही आपण.
हा कांदा या बाबांनी आणलेला आहे.
जर आवक वाढली तर भाव खाली येतील, आवक स्थिर असतील तर भाव पण स्थिर असणार आहे आणि शेतकऱ्याला दोन पैसे भेटतील हेच आशा आहे.
50 पिशवी, 50 पिशवी या बाबांनी कांदा आणलेला आहे ट्रॅक्टरमध्ये लोडिंग करून.
शेतकऱ्याला दोन पैसे भेटणार तर पण शेतकरी पण सुखी असणार. तर मित्रांनो, हे तुम्ही दृश्य पाहतात आहे की मार्केटमध्ये आवक कशी चाललेली आहे. आता सकाळचंच टायमिंग झालेलं आहे, 10:30 10:45चा टायमिंग आहे हे. आणि तुम्ही पाहता ते की मार्केटमध्ये कांदा आणायला सुरुवात झालेलीच आहे. गाड्याची लाईन लागलेली आहे. ट्रॅक्टर, ट्रक, पिकअप याच्यामध्ये कांदे यायला सुरुवात झालेला आहे आपल्या मार्केटला.
तर मित्रांनो, जर कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलपर्यंत भेटतील. असे भरपूर शेतकरी आहे, कांदा उत्पादक बांधू लोक आहे जे मार्केटमध्ये भेटतात, पण त्यांना अजून माहीत नाही आपल्या चॅनलवर daily updates Junnar onion export या चॅनलवर जुन्नरचे सर्व कांद्याची बातमी, बाहेरचे, महाराष्ट्राचे बाहेरचे, दुसरे स्टेटचे सगळी माहिती आपल्या चॅनलवर भेटतात. तर मित्रांनो, जर कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आपला एकच हेतू आहे की सर्व शेतकरीपर्यंत सर्व खरी बातमी आणि खरं भाव हे सर्व शेतकरीपर्यंत पोचावे, हेच आपला एक उद्देश आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.